नमस्कार, स्प्राउट्स अँड वेजीजमध्ये पुन्हा आपलं स्वागत. आणि आज आलो आहे आपण घेवड्याच्या शेतात इर्जिक करण्यासाठी. तर हे तण नियंत्रणाची कामं चालू आहेत, सायकल कोळपे. आणि अशा प्रकारे एकदम व्यवस्थित खुरपणी आणि कोळपणी चाललेली आहे. जुने जाणकार माणसं कोळपणी करत आहेत. आणि अशा पद्धतीने इर्जिकच्या माध्यमातून आम्ही भरपूर पैसे वाचवलेले आहेत. तर हे मगापासून गाणं म्हणत आहे, पण व्हिडिओ चालू केल्यावर नको म्हणतात. अशा पद्धतीने हे कोळपायचं असते.
देवा दिखाते का त्याला काही सांगा तुम्ही.
तर अभंगाची प्रॅक्टिस करतात ते.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाय माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाय माझी.
तर काम आणि भजन दोन्हीही व्यवस्थित चालले.
विठाबाय माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाय माझी.
भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी विठाबाई माझी.
लसूण मिरची कोसंबिरी अवघा झाला माझा हल्ली, लसूण मिरची कोसंबिरी अवघा झाला माझा हल्ली, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
तर अशा प्रकारे हे तण नियंत्रण सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे. आणि आता पुढे सेंद्रिय पद्धतीने कीड नियंत्रण कसं करायचं त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्याला मिळेल.